तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
गॅस एजन्सी कर्मचाऱ्यांच्या घरात गॅस सिलेंडरचा स्फोट, घटनेत दुर्दैवाने जीवितहानी टळली, सुमारे 5 लाखाचे नुकसान. निपाणीजवळ असलेल्या शिरगुप्पी रोड पांगिरे बी हद्दीतील जाधव बंधू यांच्या घरात भाडोत्री राहत असलेल्या गॅस एजन्सी कर्मचाऱ्यांच्या घरातच 5 किलो गॅस टाकीचा अचानकपणे स्फोट झाल्याने अक्षरशः घराच्या चिंधड्या उडल्या. या घटनेत सुदैवाने जीवितहानी टळली असली तरी सुमारे 5 लाखाचे नुकसान झाले आहे. शिवाय दोघा कर्मचाऱ्यांना किरकोळ दुखापत झाली आहे. पांगिरे बी येथील रहिवासी राहुल बाजीराव जाधव यांच्या घरी भाडोत्री म्हणून HP gas एजन्सीमध्ये काम करणारे राजस्थान येथील कर्मचारी श्याम सुंदर व मांडीलाल हे दोघे राहतात. दरम्यान रविवारी सकाळी श्यामसुंदर हा घरातील 5 किलो टाकीच्या आधारे गॅसवर पाणी तापवत असताना या टाकीचा अचानकपणे स्फोट झाला. त्यामुळे बघता क्षणी छतावरील पत्र्यांसह प्रापंचिक साहित्याचे मोठे नुकसान झाले. शिवाय स्लॅबलाही तडे गेले. तसेच शेजारी राहत असलेले घरमालक जाधव यांच्या घरासह मूळ घटना घडलेल्या घराचे दरवाजे, फर्निचर या स्फोटात जळून खाक झाले. दरम्यान आगीची घटना लक्षात येताच याची माहिती निपाणी अग्निशमन दलाला देण्यात आली. त्यानुसार अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेऊन आगीवर नियंत्रण आणले. मात्र तत्पूर्वीच साहित्य जळून खाक झालं.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.